व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी मुकेश बनसोडे. दिनांक नऊ एप्रिल रोजी कवठेमहांकाळ येथे व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेची बैठक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली व उपाध्यक्ष सूर्यकांत कुकडे आणि जिल्हा संघटक अल्ताफ खतीब यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या बैठकीमध्ये तालुक्याची कार्यकारिणी निश्चित करण्यात आली व पत्रकार मुकेश बनसोडे यांची तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तानाजी शिंगाडे व अमित कांबळे यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. एच बी तांबोळी व विशाल वाघमारे यांची सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. प्रवीण लोंढे यांची खजिनदारपदी निवड करण्यात आली. जगन्नाथ सकट यांची कार्यवाहकपदी निवड करण्यात आली. चंद्रकांत जगताप यांची कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. श्रीकृष्ण माळी यांचे प्रसिद्धी प्रमुखपदी निवड करण्यात आली. लक्ष्मण सनगर यांची सदस्यपदी निवड करण्यात आली. तसेच जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. भारत माझा मराठी न्यूजसाठी विशाल वाघमारे, कवठेमहांकाळ.